१ ते ७ ऑगस्ट दरम्यान होणार महसूल सप्ताह. उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार. महसूल विभागाच्या वतीनं राज्यात १ ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करण्यात येणार असून त्यानिमित्त महसूल सप्ताहाचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती उपविभागीय अधिकारी पेण प्रवीण पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा सप्ताह शुक्रवार दिनांक १ ते गुरुवार दिनांक ७ ऑगस्ट दरम्यान असणार आहे. या सप्ताहाअंतर्गत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. १ ऑगस्ट रोजी महसूल दिनानिमित्त उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या आणि निवृत्त महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार होईल. याच दिवशी विविध प्रमाणपत्रांचं वाटपही मान्यवरांच्या हस्ते केलं जाईल. २ ऑगस्ट अतिक्रमण नियमानुकूल करणार. ३१ डिसेंबर २०११ पूर्वी शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून राहणाऱ्या पात्र नागरिकांना त्यांच्या घरांचे पट्टे वाटप केले जाणार आहेत. ३ ऑगस्ट शेतरस्त्यांचे वाद मिटवणार. पालकमंत्री शेत पाणंद रस्ते योजना अंतर्गत पाणंद आणि शिवपांदन रस्त्यांवरील वाद मिटवण्यासाठी तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी स्तरावर २ अपीलनंतर अंतिम निर्णय घेतला जाईल. प्रत्येक शेताला १२ फुटांचा रस्ता मिळेल आणि त्यांना क्रमांक दिले जातील. रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण होईल आणि झाडे तोडल्यास वन विभागाच्या कायद्याअंतर्गत कारवाई होईल. ४ ऑगस्ट छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान. महसूल मंडळ स्तरावर शिबिराचं आयोजन होऊन प्रलंबित प्रकरणे निकाली काढली जाणार आहेत. आधार कार्ड, संजय गांधी योजना ओळखपत्र, अधिवास, जात उत्पन्न आणि जात वैधता प्रमाणपत्रांचं वाटप होईल. वर्षातून ४ वेळा ही शिबिर आयोजित केली जाणार आहेत. ५ ऑगस्ट डीबीटी अडचणी दूर करणार. विशेष सहाय्य योजनेअंतर्गत डीबीटी न झालेल्या लाभार्थ्यांच्या अडचणी सोडविण्यासाठी तलाठी घरोघरी भेटी देतील आणि आधार कार्ड बँकेशी लिंक करण्याची प्रक्रिया पूर्ण करतील. ६ ऑगस्ट शर्तभंग जमिनी परत घेणार. शासकीय जमिनीच्या शर्तभंग प्रकरणांचं सर्वेक्षण होऊन अतिक्रमण किंवा शर्तभंग आढळल्यास त्या जमिनी शासनाकडे परत घेतल्या जाणार आहेत. ७ ऑगस्ट एमसँड धोरण आणि सांगता समारंभ. कृषी वाळू धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी कार्यशाळा आणि शिबिराचं आयोजन होईल. १७ जुलै २०२५च्या शासन निर्णयानुसार मानक कार्यप्रणाली अवलंबली जाईल. महसूल सप्ताहाचा सांगता समारंभ आयोजित होऊन उल्लेखनीय कामगिरीची दखल घेतली जाईल. यावेळी प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, गटविकास अधिकारी गजानन लेंडी, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, मुख्याधिकारी जीवन पाटील उपस्थित होते.
महसूल विभागाच्या मार्फत दरवर्षीप्रमाणे आपण महसूल दिनाचं आयोजन केलेलं आहे. जसं की 1 ऑगस्ट उद्या महसूल दिनाचं आयोजन करण्यात येत असून पेण तालुका प्रशासनाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. याबरोबरच महसूल दिनाबरोबर 1 ते 7 ऑगस्ट या दरम्यान महसूल सप्ताह हा आयोजित केलेला आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येक दिवसनिहाय वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
महाराष्ट्र शासनाचा 29 जुलै रोजीच्या शासन निर्णयानुसार वेगवेगळ्या दिवशी महसूल विभागामार्फत आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. जसं की प्रामुख्यानं याच्यामध्ये सर्वांसाठी घरं 2022च्या धोरणाच्या अनुषंगानं ज्या शासकीय जमिनी असतील त्या शासकीय जमिनीवरचं 1 जानेवारी 2011च्या अगोदरची अतिक्रमण आहे ही नियमानुकूल करण्याच्या अनुषंगानं कार्यवाही आम्हाला प्रामुख्यानं त्यात करावयाची आहे. याबरोबरच ज्या शासकीय जमिनी आहेत या जमिनीवरची अतिक्रमण असतील ती निष्कासित करणं, त्याबरोबरच विशेष सहाय्य योजना आहेत या योजनेचा लाभ DBT मध्ये संबंधित लाभार्थ्यांचा आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक हा एकमेकांशी जोडला न गेल्यामुळे काही अडचणी आहेत त्या दूर करण्याच्या अनुषंगानं आमचे तलाठी मंडळाधिकारी अशा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतील आणि त्यांना तो लाभ कसा मिळेल असं त्याचंही आम्ही नियोजन केलेलं आहे. याबरोबरच महाराष्ट्र शासनाचं एक महत्त्वाकांक्षी धोरण जे एम सँड आहे, मॅन्युफॅक्चर्ड सँड, तर या धोरणाची पण अंमलबजावणी जिल्ह्यामध्ये प्रभावी करण्याच्या अनुषंगानं ही आम्ही जनजागृती आणि प्रचार प्रसिद्धी या अभियानाच्या मार्फत आम्ही करणार आहोत. याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या अभियानाअंतर्गत वेगवेगळे जे जातीचे दाखले असतील किंवा इतर दाखले असतील त्या दाखल्यांचं पण वाटप करण्याच्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक मंडळनिहाय कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण सप्ताहभर महसूल विभागामार्फत वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. तर आम्ही लोकांना आवाहन करेन की या सप्ताहामध्ये जास्तीत जास्त महसूल प्रशासनाच्या वतीनं आम्ही ज्या योजना आपल्यासमोर आणतोय, जे अभियान राबवतोय, या अभियानामध्ये आपणही सहभाग नोंदवावा. ते लोकप्रतिनिधी महोदय असतील किंवा ग्रामपंचायत स्तरावरचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी सुद्धा या अभियानामध्ये सहभाग घ्यावा आणि महसूल विभागामार्फत ज्या लोकाभिमुखी लोकोपयोगी आपल्याला जे प्रशासन करायचं आहे त्यामध्ये आपला सर्वांचाच सहभाग नोंदवावा असं आपल्याद्वारे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.